वर्गामध्ये आपण एक आदर्श शिक्षक होणं, उत्तम शिक्षक होणं, ह्याच्यासाठी काय करायचं असतं? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट असते, आपण वर्गात उभे राहिल्यानंतर आपण निरपेक्ष असलो पाहिजे. आपण निरपेक्ष, आपण वर्गाच्या बाहेर आपण सापेक्ष असलो पाहिजे. वर्गाची चौकट ओलांडून आत पाऊल टाकलं की आपण निरपेक्ष झालं पाहिजे. म्हणजे आपण कुठल्याही धर्माचे नसलो पाहिजे, आपण कुठल्याही जातीचे नसलो पाहिजे, आपण कुठल्याही राजकीय पक्षाचे नसलो पाहिजे, आपण कुठल्याही अभिनिवेशाचे नसलो पाहिजे. वर्गात गेल्यानंतर आपण जो धडा उघडू, आपण जी कविता उघडू, आपण जे प्रकरण उघडू, शंभर टक्के त्याचे झालो पाहिजे. बरेच शिक्षक वर्गात हे सगळे अभिनिवेश विसरायला तयार नसतात. ते कुठल्या तरी पक्षाचे असतात आणि तो पक्ष डोक्यात ठेवून वर्गात विद्यार्थ्यांशी बोलत असतात. ते कुठल्या तरी जातीचे असतात आणि ती जात ठेवून वर्गात विद्यार्थ्यांशी बोलत असतात. ते कुठल्या तरी धर्माचे असतात आणि तो धर्म ठेवून डोक्यात वर्गात शिक्षकांशी ते विद्यार्थ्यांशी ते बोलत असतात. तुम्ही नकळत तुमचं स्वतःचं निरीक्षण करून पहा. ह्या गोष्टी जाणून बुजून येत नसतात, नकळत येत असतात, पण ह्या जाणीवपूर्वक टाळाव्या लागतात. त्या आपण टाळल्या पाहिजे आणि सर्व प्रकारे निरपेक्ष होऊन वर्गात एक निरपेक्ष शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या समोर आपण उभं राहिलं पाहिजे. आणि अगदी अलीकडच्या काळात ही सापेक्षता प्रचंड वाढलेली आहे, कारण समाजातली ही सापेक्षता प्रचंड वाढलेली आहे आणि ती गुरुजींच्या माध्यमातून वर्गात येण्याची शक्यता जास्त वाढलेली आहे. म्हणून ही सापेक्षता टाळून जास्तीत जास्त निरपेक्ष वर्गात आपणाला विद्यार्थ्यांसमोर कसं उभं राहता येईल याचा प्रयत्न करणं म्हणजे उत्तम शिक्षक होण्याचा प्रयत्न करणं आहे. आयुष्यामध्ये एकही तास बुडाला नाही पाहिजे, बुडवला नाही पाहिजे. एकही तास म्हणजे मी माझं उदाहरण सांगतो की मी नाही एकही तास आयुष्यात कधी बुडवला, कधीच नाही. एक तर माझी रजा असेल, सुट्टी असेल, नाहीतर शाळा बंद असेल, त्याच्याशिवाय तास बुडवणं कधीही शक्य नाही, बुडवला नाही. खात्रीपूर्वक सांगतो, निवृत्त होईपर्यंत एकही तास मी बुडवला नाही. आणि वर्गात शिकवत असताना आपण किती विद्यार्थी आहे त्याचा कधी विचार करायचा नाही. आता आम्ही सार्वजनिक जीवनात काम करतो, बऱ्याचदा आम्ही असं गाव महाराष्ट्रभर फिरत असतो, तेव्हा आमच्या प्राचार्यांना लोक विचारायचे की ह्यांच्या सतत बातम्या येतात, हे इथं दिसतात, तिथं दिसतात, हे शिकवतात काय? आमचे संस्था चालक त्यांना सांगायचे की तुम्ही त्याची काळजी करू नका, मी त्यांचा संस्था चालक आहे, मला माहित आहे आणि माझं त्यांच्यावर बारीक लक्ष असते, कधीही त्यांचा तास बुडवला जात नाही. ज्या दिवशी आणि मग हे सगळे महाराष्ट्रभरातले कार्यक्रम आम्ही कसे ऍडजस्ट करायचो?
कोल्हापूरला जर कार्यक्रम असेल, रात्री नऊ वाजता कार्यक्रम संपला असेल, जेवण खावण करून दहाला निघाला असेल, तर पहाटे तीन चार वाजेपर्यंत घरी पोहोचून सकाळी सात वाजताचे तास आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामुळे शुगर झाली, बाकीचे प्रॉब्लेम झाले, हा भाग वेगळा, पण ते केलं. आणि ज्या दिवशी शक्य नव्हतं त्या दिवशी रजा घेतल्या. त्यामुळे कधीही तास न बुडवणे, कुठल्याही कारणासाठी तास न बुडवणे, एक दोन विद्यार्थी आहेत म्हणून तास न बुडवणे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आपला तास झाला पाहिजे याची काळजी घेणे. गावामध्ये व्यासपीठावर कधी कधी कार्यक्रमाला बोलवत मला, तर मी त्यांना सांगायचो की बाबांनो, इतक्या वाजता माझा तास आहे. एकदा हरिभाऊ बागडे, सध्या छत्तीसगडचे राज्यपाल, आपल्या विधानसभेचे सभापती होते, परभणीला आले. महानुभावांचा चिंतनी नावाचा कार्यक्रम होता, पंचवीस तीस हजार लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचा अध्यक्ष मी होतो आणि बागडे साहेब राजकारणी असल्यामुळं उशिरा आले आणि माझा तासाची वेळ झाल्याबरोबर दहा मिनिटं बाकी होते. व्यासपीठावरून उतरून मला तासावर जायला दहा मिनिटं लागणार होते, तर माझ्या बरोबर दहा मिनिटं तासाच्या वेळेच्या आधी मी व्यासपीठावरून उतरलो, कार्यक्रमाचा जरी अध्यक्ष असलो तरी, आणि उठून निघून गेलो. इथं पंचवीस हजार लोक समोर बसलेले होते आणि कॉलेजमध्ये गेलो तर माझे फक्त दोनच विद्यार्थी वर्गात होते. पण कर्तव्य म्हणून मला माझ्यासाठी पंचवीस हजार विद्यार्थ्यांपेक्षा दोन विद्यार्थी जास्त महत्वाचे होते, कारण ते माझ्या कर्तव्याचा भाग होते. बाहेरचा माझा सन्मान, तिथला अध्यक्षपद, तिथली माझी कीर्त ही बाकीच्या गोष्टी आहेत, तो माझ्या कर्तव्याचा भाग नव्हता. माझ्या कर्तव्याचा भाग होता वर्गात येऊन दोन विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शिकवणे. आणि मी शिकवत असतानाच तिकडचा कार्यक्रम संपल्यावर पोलिसांच्या सायरन वाजत विधानसभेचे सभापती असल्यामुळं त्या गाड्या आमच्या वर्गाच्या मागून गेल्या. त्यावेळेस मला दोन मिनिटं थांबावं लागलं ते आवाज बंद होण्यासाठी. आणि ते संपल्याच्या नंतर मी पोरांना सांगितलं की याच कार्यक्रमाचा मी अध्यक्ष होतो, पण तुमच्या वर्गासाठी मी ते सोडून आलो. तेव्हा अक्षरशः विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले. ते म्हणाले, सर एवढा मोठा कार्यक्रम सोडून तुम्ही का आलात? म्हणलं तुमच्यासाठी येणं मला जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळं वर्गामध्ये उपस्थित राहणं, आपले तास घेणं, विद्यार्थ्यांना जीव लावणं, विद्यार्थ्यांवर प्रेम करणं, याच्या इतकी उत्तम शिक्षकांसाठी दुसरी कुठलीही गोष्ट नसते. त्याच्यामुळं तुमचे विद्यार्थी इतके आदर्श घडतात. शिवाजीरावांनी जसं सांगितलं की शिक्षण उपसंचालक असलेले कुलकर्णी हे त्यांचे विद्यार्थी आहेत, तर आपले विद्यार्थी मग कायम आपणाला लक्षात ठेवतात, ते कधीच विसरत नाहीत. आणि आपल्यासाठी आपले विद्यार्थी न विसरण्या इतकं मोठं बक्षीस आपल्यासाठी कुठलंच नसतं. ते सगळ्यात मोठं बक्षीस आहे, तो आपलं सगळ्यात मोठं पारितोषिक आहे. त्याच्यामुळं त्या पारितोषिकाचे धनी होण्याचा आपण प्रयत्न करणं हे मला जास्त महत्वाचं वाटतं.